नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जगातील सर्वात ताकदवर कंटोरल्याची भाजी. पावसाळ्यात फक्त 2च महिने येते आणि पावसाळ्यात ही भाजी तुम्ही खाल्ली नाही तर तुम्ही पावसाळ्यामध्ये काहीच खाल्ले नाही, कारण की ह्या भाजी एवढी शक्तिशाली भाजी कोणतीच नाही आहे. म्हणून मी ही रेसिपी शेअर करत आहे. ही भाजी पाण्याचा एक थेंब न टाकता कमी मसाल्यात आणि 10 मिनिटातच बनते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. तुम्ही पाहता आहेत ना, ह्या कंटरल्यांना बारीक बारीक काटेरी काटेरीसारखं दिसत आहे आणि ह्या काटेरी काटेरीमध्ये पुष्कळ वेळा काहीशी घाण अडकलेली असते आणि म्हणूनच त्यांना चोळून चोळून चांगले धुवायचे आहे. थोडीफार घाण दिसत असेल तर तिला काढून टाकायची आहे. कंटोरल्याला धुवून चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच्यात थोडेफार पाणी आहे तर ते नितरून जाईल आणि त्याच्यानंतर कॉटनच्या कपड्यावर टाकून त्याला व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे आहे. मी कंटरल्यांना कोरडे व्यवस्थित करून घेतले आहे. आता त्यांना कापायचे कसे ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याचे वरचं डेट कापून घ्यायचं आधी आणि त्याचे उभे 2 भाग करायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आवडेल तर आडवे किंवा उभे, तुम्हाला जसे आवडेल तसे बारीक बारीक त्याचे काप करून घ्यायचे आहेत. कंटरल्याचे मी दाखवत आहे ना, असे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. सर्वच कंटरली अशी कवळी नसतात, काही कंटरली कितीही निवडून आणा तरी कडक निघतात, त्यांच्यामध्ये टस्सर बिया असतात. ह्या बिया खायला चांगल्या लागत नाही आणि म्हणून त्या कंटरल्याचे वरचे फक्त आपल्याला सालच काढून घ्यायचे आहे आणि बियांचा जो कडक भाग आहे तो काढून टाकायचा आहे. याप्रमाणे सारी कंटरली कापून घ्यायची आहेत, असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. म्हणजे भाजी मी तुम्हाला 10 मिनटं सांगितली ना, 10 मिनटापेक्षाही कमी वेळामध्ये पाण्याचा एक थेंब न वापरता कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये ही रेसिपी बनते. हाय ना युनिक आणि नवीन रेसिपी. ह्या रेसिपीला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्याच्यावर 1 टीस्पून ऑइल, अर्धी टीस्पून जिरा आणि 1/4 टीस्पून हिंग टाकायचा आहे. हा एकदम सुगंधीदार तडक्यामध्ये थोडेसे लसणचे काप टाकायचे आहे. आपण खात नसाल तर स्किप बी करू शकता. आणि एक लवंगी मिरची तिखी आणि एक साधी मिरची अशी मी भाजीला तिखटपणा देण्यासाठी टाकत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे तिखट जसे खाता त्याप्रमाणे टाकू शकता. अर्धी टीस्पून हळद आणि नंतर आपण स्वादानुसार मीठ टाकणार आहे. बस एवढाच मसाला टाकायचा आहे.
कमी मसाला टाकल्याने भाजीचा स्वाद लागेल आणि तिची गुणवत्ता टिकून राहील. आता ह्या तडक्यामध्ये आपण काप करून ठेवलेले कंटोरले टाकायचे आहेत. ह्या कंटोरलेला व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ह्या कंटोरल्याला 1 ते 2 मिनटापर्यंत बिना ढाकण ढाकल्याशिवाय त्याला मस्त तेलामध्ये शिजू द्यायची आहेत. आत्ता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायची गरज नाही आहे, कारण की या कंटरल्यामध्ये थोडेफार पाणी आहे, त्याच्यातच ती व्यवस्थित शिजली जाणार आहे. फक्त 2 मिनटामध्ये अधूनमधून तिला चाळायची आहे, म्हणजे ती खाली लागणार नाही. कंटोरलेला गोड कारली पण म्हणतात, कोणी कंटोले म्हणतात, कोणी कंटोला म्हणतात, कोणी कंकोडा म्हणतात, याला रानभाजी पण म्हणतात. तुम्ही याला कोणत्या नावाने जाणतात ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपण भाजीमध्ये मीठ टाकले नाही आहे. ह्या भाजीला शिजायला 2 मिनटं होत आलेले आहेत. तिचा कलरही थोडा चेंज झालेला आहे आणि कंटोरले थोडे सॉफ्ट बी झालेले आहेत. आता मात्र हिला आपण ढाकून स्लो गॅसवर 5 मिनटंपर्यंत होऊ देऊया. 5 मिनटं होऊन गेले आहेत. आपण खोलून बघूया. भाजी अगदी व्यवस्थित शिजत आहे, अजिबात चटकली नाही आहे. थोडी टसर लागत आहे, म्हणजे थोडीशी अजून कच्ची आहे. तिला अजून एखाद मिनिट शिजवावं लागेल. ह्या भाजीमध्ये एकही थेंब पाणी टाकावं लागत नाही, त्याच्यामुळे ही भाजी 3-4 दिवस आरामशीर टिकते. आणि म्हणून गुजरातमध्ये छठला ही भाजी बनवतात आणि शीतळा सातमला शिळी ही भाजी खातात. भाजीला शिजायला 1 मिनटं होऊन गेला आहे. पुन्हा चेक करून बघूया. भाजी शिजत आली आहे, अगदी परफेक्ट शिजून गेली आहे. आता मात्र तिच्यामध्ये मीठ टाकायचे आहे. पहिले मीठ टाकले असते तर तिला फारच पाणी सुटले असते, भाजी ओलसर झाली असती आणि म्हणून मीठ ह्या भाजीमध्ये नेहमी मागूनच टाकावे. आता मात्र 1 मिनिट परत तिला व्यवस्थित शिजवूया, जेणेकरून मीठ भाजीमध्ये व्यवस्थित मिसळले जाईल. ही भाजी दुनियाची सर्वात शक्तिशाली भाजी मानली जाते, कारण की ही भाजी खाल्ल्याने हृदय मजबूत होते, कॅन्सरसारखी बिमाऱ्या होत नाही, पचनशक्ती चांगली राहते, डोळ्याचे तेज वाढते, डोळ्यासमोर अंधेरी येत नाही, जास्तीचे फॅट कमी होते. ह्या अशा अनेक रोगांवर रामबाण इलाज आहे ही भाजी. म्हणून पावसाळ्यामध्ये मिळते तेव्हा ही भाजी आपण आठवड्यातनं 2-3 वेळा नक्कीच खाल्ली पाहिजे. तुमच्यासोबत बोलता बोलता भाजी पण पूर्णपणे व्यवस्थित शिजून गेली आहे.
आता मात्र तिला अगदी सुट्टूसुटी पसरवून अर्धा मिनटपर्यंत होऊ देऊया. या भाजीमध्ये कोथिंबीरची बी गरज पडत नाही. कंटोरल्याची भाजी तुम्ही अशा प्रकारे बनवाल ना तर तुम्हाला कंटोरल्याच्या भाजीचे पुरेपूर बेनिफिट मिळतील. आपण प्रकार प्रकारचे मसाले टाकून तिचा स्वाद तर वाढवतो, पण तिची गुणवत्ता कमी होते. अगदी परफेक्ट तयार झालेली आहे भाजी. ह्या भाजीला जास्त शिजवण्याची आता अजिबात गरज नाही. आता तिला आपण गॅसवरनं उतरवून घेऊया. एखाद्या डिशमध्ये नाहीतर सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. ही भाजी गरम गरमच खायची अशी काही नाही, थंडी झाल्यावरही खाऊ शकतो. त्याच्या स्वाद आणि गुणवत्तेमध्ये अजिबात फरक पडत नाही. लहान थोर वृद्ध सर्वच ही भाजी खाऊ शकतात. म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. पावसाळा आहे तोपर्यंत ही भाजी वारंवार आणून बनवून खा, हेल्थ बनवा. अशाच नव्या रेसिपीसह मुलाखत होईल. तोपर्यंत जय श्री कृष्ण.